छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजश्री शाहू महाराजांचा विजय असो. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो. भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
Ambernath नगर परिषदेच्या अखत्यारीत नव्यानं उभं राहणारं सर्कस मैदान येथील नाट्यगृहास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नामकरण व्हावे यासाठी अंबरनाथ आणि आसपासच्या उपनगरातील सामाजिक व सांस्कृतिक संघटनांनी आता जोर धरला आहे.
आतापर्यंत आमच्या चळवळीला, आमच्या समाजाला मागितल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही. बघूया आता आपण मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, सकारात्मक तर प्रतिसाद दिलेला आहे, परंतु जर अण्णाभाऊंच्या नावाचा विचार केला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून या अण्णाभाऊ साठे या नावासाठी, नामकरणासाठी आम्हाला रस्त्यावरची आंदोलनं करावी लागतील.
साहित्याच्या सर्व क्षेत्रात मुसाफिरी करणाऱ्या अण्णाभाऊंचा अंबरनाथच्या या भूमीला पदस्पर्श लाभला आहे. अल्पशिक्षणाच्या जोरावर असामान्य साहित्य कलाकृती निर्माण करून माणुसकीचं साहित्य लिहिणं हे त्यांचं वैशिष्ट्य इतिहासालाही मान्य करावं लागलं आहे. याकरिता लोकभावनांचा आधार घेऊन प्रशासनाने या नाट्यगृहास साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव द्यावं अशी मागणी आज 50पेक्षा अधिक संस्थांनी निवेदनं देऊन अंबरनाथ प्रशासनास केली आहे.
अण्णाभाऊ साठेचा जो प्रवास आहे, हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचं शहर आहे. त्या कामगारांच्या शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची इथे आम्ही जे सगळे इथे दिसत आहोत हे का कामगारांचेच मुलं आहेत आणि इथल्या सर्कस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचा पदस्पर्श झालेला आहे आणि ह्या जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे. तर ह्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यावं ही मागणी समस्त महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत, पण त्याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या संघटना आहेत त्या संघटनांनी मागणी केलेली आहे.
या संदर्भात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक, धार्मिक व कलाक्षेत्रातील संघटनांच्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळाने आज अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांची भेट घेतली. आपली ही मागणी मुख्याधिकाऱ्यांनी सरकारकडे ताकदीनं मांडावी असा शिष्टमंडळानं आग्रह धरला. तर लोकभावनांचा आदर करून सदर प्रकरण आपण शासनाकडे प्रस्तावित करणार असल्याचा सकारात्मक प्रतिसाद यावेळी पराडकर यांनी शिष्टमंडळास दिला.